श्रीराम समर्थ. शास्त्री बुवांचा भ्रमनिरास. नैमिषारण्यातले आपले कार्य संपल्यावर श्री महाराज अयोध्येस आले. तेथे त्यांची रामशास्त्री नावाच्या मोठ्या पंडिताशी गाठ पडली. रामशास्त्री सहकुटुंब यात्रेला निघाले होते. शास्त्री बुवा वेदांतामध्ये फार निष्णात असून सगुण उपासनेला म्हणजे भजन, नामस्मरण इत्यादी गोष्टींना तुच्छ व व्यर्थ मानित. नामाच्या सामर्थ्याबद्दल शास्त्रीबुवांचा आणि श्री महाराजांचा रोज कात्याकूट चालायचा. शास्त्रीबुवा म्हणायचे, तुम्ही स्वतः भ्रमात आहात आणि लोकांनाही का आणखी उगीच भ्रमात घालता? यावर श्री महाराज एके दिवशी बोलले, मला भ्रम झाला असला तरी तो नामाचा आहे ना, घरदार आणि कुटुंबाचा नाही. ही तर गोष्ट खरी. रामाला त्याच्या नावाची लाज आहे. आपण सध्या त्याच्या गावात आहोत. येथून आपण निघायच्या आत तो माझा तरी भ्रम करील, नाहीतर तुमचा तरी करील. दुपारी हे बोलणे झाले आणि शास्त्री बुवा घरी गेले. संध्याकाळी ते सहकुटुंब नदीवर गेले. तेथे दोघांनी टरबूज खाल्ले. रात्री 11च्या सुमारास शास्त्री बुवांच्या बायकोला जुलाब व्हायला सुरुवात झाली. 8-10 जुलाब झाल्यावर त्या बाईंची जीभ आत आत ओढू लागली. शास्त्रीबुवांनी गावातले 2-3 चांगले वैद्य आणले. तिला औषध पाणी दिले, पण 2 वाजण्याच्या सुमारास तिची अवस्था फार कठीण झाली आणि काय करावे हे शास्त्रीबुवांना सुचेना. इतक्यात त्यांना श्री महाराजांची आठवण झाली. श्री महाराज नेहमी म्हणायचे की, अहो शास्त्रीबुवा, रामनामाने भवरोग नाहीसा होतो तर त्याने देहाचा रोग बरा होणार नाही काय? हा विचार शास्त्रीबुवांच्या मनात येऊन त्यांनी बायकोच्या जवळ बसून नामस्मरणाला आरंभ केला. काही वेळाने त्या बाईचा डोळा लागला आणि सकाळी तिला अगदी बरे वाटले. मग शास्त्रीबुवांना घरी चैन कसे पडणार? ते उठले. त्यांनी स्वच्छ स्नान केले, संध्या केली, श्री महाराजांकडे आले. श्री महाराज त्यावेळी गावच्या लोकांशी बोलत होते. शास्त्रीबुवा जे आले ते श्री महाराजांच्या समोर दंडवत आडवे पडले. श्री महाराज पुढे झाले आणि शास्त्रीबुवा, अहो हे नवीन काय आरंभिले आहे आज, असे म्हणून त्यांना उचलून उभे केले. शास्त्रीबुवा डोळ्यात पाणी आणून बोलले, महाराज मी फार अपराधी आहे, मला क्षमा करा. रात्रीची सर्व हकीकत सांगून रामनामाने आपण संकटातून कसे वाचलो हे त्यांनी सांगितले आणि पुन्हा श्री महाराजांची क्षमा मागितली.
श्री महाराजांनी त्यांचे सांत्वन केले. त्यांच्या कुटुंबाला आपल्याकडे आणवून आणखी औषधपाणी केले आणि त्या दोघांना रामनाम दिले. त्यानंतर श्री महाराजांकडे पाहण्याची शास्त्रीबुवांची दृष्टी अगदी बदलल्यामुळे ते फार नम्रतेने आपलेपणाने वागू लागले. आपली यात्रा सफल झाली असे त्यांना वाटले. त्यांची मुले काशीच होती म्हणून मोठ्या आग्रहाने त्यांनी श्री महाराजांना काशीला नेले. काशीमध्ये प्रसिद्धी. श्री महाराज काशीमध्ये शास्त्रीबुवांच्याच घरी उतरले. त्यांच्याबरोबर 5-10 माणसे नेहमी असत. थोड्या दिवसांनी एका राम मंदिरामध्ये श्री महाराजांचा मुक्काम हलला. एकदा श्री विश्वेश्वराच्या दर्शनाला गेले असता एक म्हातारी बंगाली बाई त्यांच्या पाया पडली. तिची चौकशी करता ती म्हणाली, आम्ही बंगाली जमीनदार आहोत. घरची अलोट श्रीमंती आहे, सर्व काही अनुकूल आहे, पण माझ्या मुलाला मुलगा नाही. त्यांनी 3 लग्ने केली, पण आता त्याचे वय 55च्या आसपास आहे. श्री महाराजांनी सहज विचारले, बाई, तुमचा मुलगा व पहिली सून कुठे आहेत? बाई म्हणाली, ते कलकत्त्याला असतात, पण मी त्यांना ताबडतोब आपल्या दर्शनासाठी बोलावते. 8 दिवसांनी तो बंगाली जमीनदार सर्व कुटुंब घेऊन काशीला आला. श्री महाराजांचे दर्शन घेतल्यावर त्याच्या पहिल्या बायकोच्या ओटीत, ज्या बाईचे वय 40-42 वर्ष होते, श्री महाराजांनी नारळ टाकला आणि सांगितले, बाई, रामनामाचा 3.5 लाख जप करा. हा नारळ जपून ठेवा आणि मुलाच्या बारशाला तो फोडून सर्वांना वाटून टाका. काशीमध्ये त्यावेळी एक कोट्याधीश व्यापारी राहत असे. त्याचे वय सुमारे 30 वर्षांचे असून आई, बाप, आजा, आजी, भाऊ, बहीण, नोकर चाकर वगैरे यांचा परिवार फार मोठा होता. त्यांचे लग्न होऊन 3 वर्षे झाली होती. त्याला 1.5 वर्षाचा मुलगा होता. ज्याप्रमाणे त्या तरुण व्यापाराकडे पैसा अमाप होता, त्याप्रमाणे त्याचा दानधर्मही हद्दीच्या बाहेर होता. त्याच्याकडे मागण्यासाठी गेलेला मनुष्य कधी विन्मुख परत गेला नाही. भारताच्या सर्व भागातून काशीमध्ये येणारे साधू, संत, बैरागी, यात्रेकरू यांचे तो मायपोट होता. त्याचे द्वारी अन्नछत्र होते. इतकेच नव्हे तर काशीमधील जवळजवळ 50 कुटुंबांचा चरितार्थ त्याच्या जीवावर चालत असे. हा पुण्यवान व्यापारी नवज्वराने अकाली मृत्यू पावला. सर्व काशीमध्ये मोठा हाहाकार झाला. परंतु मृत्यूपुढे कोणाचा इलाज चालत नाही हे जाणून लोकांनी त्याचे प्रेत मनकर्णिका घाटावर जाळण्यासाठी आणले.
त्याची तरुण पत्नी सती जायला निघाली. प्रेताचे सर्व संस्कार संपून आता अग्नी देणार. इतक्यात लोकांच्या गर्दीमधून रामशास्त्री पुढे आले आणि त्या बाईला म्हणाले, बाई, आपण आता जाणारच आहात, पण ज्या अर्थी आपण इतक्या साधू संतांना नमस्कार करीत आहात त्या अर्थी आणखी एका साधूला नमस्कार करायला चला. शास्त्रीबुवांनी तिला श्री महाराजांकडे आणले. त्यांच्या कानावर सर्व वस्तुस्थिती घातल्यावर श्री महाराज बोलले, चला, मला त्या पुण्यवान आत्म्याला एकदा बघू द्या. शास्त्रीबुवांनी श्री महाराजांना घाटावर आणले. लोकांना बाजूला करून स्वारी जेव्हा त्या प्रेताजवळ आली तेव्हा सर्व लोकांची उत्सुकता कळसास पोचली. श्री महाराज बोलले, अहो, याला सोडा, हा तर जिवंत आहे. असे लोकांना सांगून ते त्या बाईला म्हणाले, माय, तुमचा पती जिवंत असताना तुम्ही सती कशा जाता? श्री महाराजांनी थोडे गंगाजल मागून घेतले आणि 3 वेळा श्रीराम म्हणून ते त्या प्रेताच्या तोंडात घातले. 2-3 मिनिटांनी त्याने डोळे उघडले आणि जसा एखादा मनुष्य झोपेतून जागा व्हावा त्याप्रमाणे तो सावध होऊन उठून बसला. म्हणूनच श्री ब्रह्मानंदांनी आरतीत म्हटले आहे, वाराणसी क्षेत्रती प्रेतव बदकिसी दात नवे. एकदम जिकडे तिकडे या नव्या सत्पुरुषाचा जय जयकार होऊ लागला आणि जो तो त्यांच्या पाया पडण्यासाठी धडपड करू लागला. परंतु श्री महाराजांनी धाडकन गंगेत उडी मारली आणि ते तात्काळ नाहीसे झाले. तो व्यापारी मोठ्या आनंदाने सर्व मंडळींबरोबर घरी गेला. नंतर त्याने पुष्कळ दानधर्म व अन्नदान केले. परंतु ज्या महापुरुषाने आपले प्राण वाचवले त्याचे पुन्हा दर्शन व्हावे ही तळमळ त्या नवरा बायकोला लागून राहिली. कलकत्त्याचा हरिहाट. श्री महाराज काशीहून अशा रीतीने निघाले, ते कुठेही न थांबता प्रयागला आले. तेथे काही बैरागी लोक महंतांच्या शोधात फिरत होते. वय 20च्या आसपास, दाढी जटा वाढलेल्या, अंगावर ब्रह्मचर्याचे आणि अध्यात्माचे तेज फाकलेले असे श्री महाराजांची मूर्ती पाहिल्यावर त्यांना त्या बैरागी लोकांनी आपला महंत करून टाकले. प्रयागहून ही सर्व मंडळी मधुरा वृंदावनाकडे गेली. काशी सोडून 1 वर्ष होऊन गेले होते. तेथे असताना ज्या बंगाली जमीनदाराला आशीर्वाद दिला होता त्याला मुलगा झाला असल्याने तो सारखी श्री महाराजांची चौकशी करीत होता. त्याची माणसे त्याच्या शोधार्थ क्षेत्रांमध्ये फिरत होती. त्यापैकी एक मनुष्य श्री महाराजांना मथुरेमध्ये भेटला आणि त्याने आपल्या मालकाचे आमंत्रण त्यांच्या कानावर घातले. त्या आमंत्रणाला अनुसरून आपल्या सर्व परिवारासह श्री महाराज कलकत्त्याला येऊन दाखल झाले. ते महंत म्हणून वावरत असल्याने त्यांचा थाट आधीच एखाद्या राजासारखा होता. त्यामध्ये त्या जमीनदाराच्या उपचारांची भर पडलेली.
श्री महाराज एखाद्या राजेंद्रासारखे शोभत होते. जमीनदाराने आपला छोटा मुलगा त्यांच्या पायावर घालून त्यांचा आशीर्वाद घेतला. तो श्री महाराजांना म्हणाला, आपली काहीतरी सेवा करावी अशी माझी फार इच्छा आहे. मी काय करू ते मला सांगा. त्यावर श्री महाराज बोलले, अरे, आम्ही बैरागी लोक, आम्हाला खरोखर कशाचीही जरुरी नाही. तू आणि तुझी मंडळी आनंदात राहा, पण भगवंताला विसरू नका, म्हणजे मला सर्व पोचले. हे सांगून जेव्हा तो आणि त्याची आई ऐकेनात तेव्हा श्री महाराजांनी त्यांना हरिहाट करण्याची आज्ञा केली. हरिहाट म्हणजे भगवंताचा बाजार. हा एक आठवडाभर चालतो. भगवंताच्या प्राप्तीची जी जी साधने आहेत ती ती सर्व एकदम सुरू करून 7 दिवस अखंड चालवायची. तसेच एक अन्नछत्र सुरू करून 7 दिवस तेथे मुक्तद्वार ठेवायचे. विद्वान व कलावंत मंडळींचा योग्य परामर्श घेतला जातो. हरिहाट करणे हे फार खर्चाचे, कष्टाचे आणि जबाबदारीचे काम असते. परंतु श्री महाराजांनी शब्द टाकल्याबरोबर त्या मायलेकाने एकदम होकार दिला. कलकत्त्यापासून 2 मैलावर एक मोठा मांडव उभारला. देशातल्या विद्वानांना, शास्त्री पंडितांना आणि कलावंतांना आमंत्रणे गेली. पुष्कळ धान्य, कपडा, चांदीची भांडी खरेदी केली. तयारीला 15 दिवस लागले. ज्या दिवशी हरिहाट सुरू झाला त्या दिवशी यजमानाने श्री महाराजांची हत्तीवरून मिरवणूक काढली. मंडपामध्ये सुशोभित असे एक उच्च सिंहासन ठेवले. त्यावर श्री महाराज जाऊन बसल्यावर वेदमंत्रांनी त्या अपूर्व समारंभाला सुरुवात झाली. मांडवाच्या निरनिराळ्या भागांमध्ये वेदपरायण, यज्ञ, जप, भजन, कीर्तन, नामस्मरण, पुराण वाचन, प्रवचन, योगासने, पंचाग्नी साधन, शास्त्राध्ययन, ब्रह्मकर्म, अनुष्ठान, देवतार्चन, सत्संग, गुरुसेवा, मौनसेवन, वाममार्ग तंत्रक्रिया इत्यादी साधने सुरू झाली. बाहेर अन्नछत्र होते. त्यामध्ये 24 तास जेवण तयार ठेवून जो येईल त्याला मुक्त हस्ताने वाढणे चालू होते. रोज नवीन पक्वान्न होई आणि ते सर्वांना पोटभर मिळे. 7 दिवसांमध्ये अक्षरशः हजारो बैरागी, प्रवासी, अतिथी, आंधळे, पांगळे, भिकारी, श्रीमंत, गरीब, पुष्कळ स्त्रिया आणि मुले तेथून जेवून गेले. कलकत्त्यामध्ये बहुतेक सर्व लोक हा समारंभ पाहून गेले. श्री महाराज रोज सकाळ संध्याकाळ मांडवामध्ये येऊन सर्व मंडळींची सोय झाली नाही याची चौकशी स्वतः करीत. विशेषतः अन्नछत्र आणि नामस्मरण बरोबर चालले आहे की नाही हे मुद्दाम पाहत असत. 8व्या दिवशी यजमानाने श्री महाराजांची महापूजा केली. त्यांना महावस्त्र अर्पण करून 1000 रुपयांनी भरलेले चांदीचे ताट दक्षिणा म्हणून त्याने पुढे ठेवले. ते वस्त्र श्री महाराजांनी त्यांच्या आईला प्रसाद म्हणून दिले आणि ते रुपये काशीच्या विद्वान पंडितांना वाटून दिले. एकंदर समारंभाला 25,000 रुपये त्या काळी खर्च आला. असा हरिहाट गेल्या 50 वर्षात बंगालमध्ये आम्ही पाहिला नाही, असे तेथील वृद्ध लोक म्हणत असत.
श्रीराम समर्थ.